नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासनं स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये एकदम चमचमीत असं रावसचं कालवण बनवतोय. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले आपण रावस माशाचे अशा प्रकारे तुकडे करून घेतलेत मध्यम आकाराचे. या जागी तुम्ही गोलाकार तुकडे देखील करून घेऊ शकता. यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, अलगद हाताने धुवून घ्या. मच्छी मॅरिनेशनसाठी इथे काही मसाले घालतोय. मसाल्यांमध्ये हळद पावडर, लाल तिखट म्हणजेच लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालून एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. मॅरिनेशन वेळीच आपण भाजीसाठी लागणारं मीठ घातलेलं आहे, परंतु पुढे कालवण वाढवल्यास मीठ घालण्याची आवश्यकता भासली तर घालू शकता. मच्छी आठ ते दहा मिनिटांसाठी मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायची आहे. यानंतर पुढे वाटणासाठी लागणारं साहित्य बघूयात. काळी मिरी, लवंगा, त्रिफळा, लसणाच्या पाकळ्या, आल्याचे तुकडे, त्याचबरोबरीने चवीनुसार हिरवी मिरची आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय स्लाइसमध्ये आणि किसलेलं ओलं खोबरं. वाटणातील खड्या मसाल्यांमध्ये इथे आपण दोन ते तीन लवंगा, सात ते आठ काळी मिरी आणि दोन त्रिफळा घेतलेले आहे. जास्त गरम मसाले घ्यायचे नाही, जेणेकरून घशामध्ये खवखव होते. पुढे आपण चिंच पाण्यामध्ये भिजवत ठेवलेली होती. यानंतर ती गॅसवरती ठेवायची आणि बारीक गॅसवरती चांगली शिजवून घ्यायची आणि थंड झाले की चिंच चुरून घ्यायची आहेत. यानंतर वाटणाकडे वळूयात. एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये लसणाच्या पाकळ्या, संपूर्ण खडे मसाले, बारीक चिरून घेतलेला कांदा, एकच आपण इथे हिरवी मिरची घेतलेली आहे कारण लाल मसाले घालणार आहोत, आल्याचे तुकडे आणि हळदी पावडर, धणेपूड, लाल तिखट, इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. मॅरिनेशन वेळी देखील आपण हळद आणि लाल मिरची पावडर लावलेली आहे आणि वाटणामध्ये देखील घालतोय. त्याचबरोबरीने यामध्ये किसलेलं खोबरं आणि थोडं पाणी घालून याची वाटून बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. खोबरं किसून किंवा बारीक चिरून घेऊ शकता. वाटण तयार झालंय. चला तर मग पुढे एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल घालायचंय आणि तयार केलेलं वाटण घालायचंय. संपूर्ण वाटण घालायचं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. एकजीव असं मिक्स करून घ्यायचं. या वाटणामध्ये आपण संपूर्ण जिन्नस कच्चे घेतलेले आहेत, त्यामुळे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हळूहळू वाटणाला तेल सुटत जातं. दोन ते तीन मिनिटांमध्ये चांगलं तेल सुटतं. सुरुवातीला हाय फ्लेमवरती आणि नंतर लो फ्लेमवरती वाटण परतून घ्यायचं. वाटण चांगलं परतलं गेलं म्हणजेच तेल सुटलं की यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलंय त्यामध्ये गरम पाणी घालायचं, शेक करायचं आणि या वाटणामध्ये घालून द्यायचं. मिक्स करायचं, वाटणाला लगेच उकळी येते. यानंतर यामध्ये चुरून घेतलेला चिंचेचा कोळ घालायचा आहे. गरम पाण्यामध्ये आपण चिंच उकळून घेतलेली आहे. सुरुवातीला पाच ते सात मिनिटे पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आणि नंतर उकळी काढून चुरून घ्यायची. इथे आपण चिंचेचा कोळ घालून मिक्स करून घेतले. वाटणाला चांगलं तेल सुटले. यानंतर यामध्ये आपण गरम पाणी घालतोय. जितकं कालवण बनवायचं आहे तेवढं गरम पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. यानंतर यामध्ये मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेले रावस माशाचे तुकडे घालायचे आहेत. आठ ते दहा मिनिटांसाठीच मच्छी मॅरिनेट करायची, दहा मिनिटांच्या पुढे मॅरिनेट करायची नाही. यानंतर आपण ज्या कढईमध्ये मच्छी मॅरिनेट केलेली आहे त्यामध्ये थोडं गरम पाणी घातलंय आणि कालवणामध्ये ॲड केलेलं आहे. गरमच पाणी घालायचं जेणेकरून भाजी चवीला आणखीन चांगली लागते. इथे कालवण ॲड केल्यामुळे मीठ घालण्याची गरज भासली आहे. जेवढं कालवण हवं आहे तेवढं पाणी ॲड करायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करायचं. पाच ते सहा मिनिटांसाठी मच्छी शिजवून घ्यायची आहे आणि दोन ते तीन उकळ्या काढायच्या. चांगलं खळखळ असं कालवण उकळून द्यायचं. चार ते पाच मिनिटांमध्ये चांगली अशी मच्छी शिजली जाते. त्यामुळे इथे कालवण अलगदपणे मिक्स करायचं. मच्छी घातल्यानंतर मिक्स करू नका जेणेकरून मच्छीचे तुकडे होतात. इथे मच्छी चांगली शिजली गेलेली आहे. एकदा चेक करायचं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. वरण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. इथे संपलेली होती म्हणून घातली नाही, तुम्ही अवश्य घाला. पुन्हा मिक्स करून घ्यायचं. इथे रावस माशाचे कालवण तयार झालेले आहे. खूप सोप्या पद्धतीने तयार होते ही रेसिपी, तितकीच टेस्टी आहे आणि मसाले देखील खूप कमी लागतात. नक्की ट्राय करा रेसिपी. भाकरी, चपाती, भात या सर्वांसोबत सर्व करू शकता. चला तर मग डिश सर्व करूयात. रावस माशाचे चविष्ट असे कालवण तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला नवीन कोणती नॉनव्हेज रेसिपी हवी आहे तेही सांगा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत शामियाना किचन्सला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.